खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
Maharashtra शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्रालय राज्यातील नामांकित महाविद्यालयात युवक युवतींना रोजगारक्षम बनवण्याच्या दृष्टीने राज्यातील एक हजारपेक्षा जास्त महाविद्यालयामध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र स्थापन करण्यात आले. या केंद्राचे उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दूरदृश्य प्रणालीद्वारे वर्धा येथून या कॉलेजसह संपूर्ण राज्यात एकच वेळी करण्यात आले. शासनाने कौशल्य विकास केंद्र स्थापन करून पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील युवकांना कौशल्य विकास प्रशिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभे करण्याचे धोरण आखले आहे. त्यानुसार विटा येथील आदर्श कॉलेजची या केंद्रासाठी निवड केली आहे. या केंद्रासाठी माजी आमदार advocate Sadashivrao Patil, advocate Vaibhav Patil, P T Patil, प्रभारी प्राचार्य डॉक्टर निवासराव वरेकर यांनी प्रयत्न केले आहेत. या कॉलेजमध्ये कार्यक्रमाच्या नियोजनात अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाचे समन्वयक doctor V S Nisargand, B C व ए बी एस सी विभाग समन्वयक प्राध्यापक S S Kadam, B C A विभागाचे प्राध्यापक आर व्ही जाधव यांनी सहकार्य केले. या कौशल्य विकास केंद्राचा लाभ घेण्यासंदर्भात विद्यार्थ्यांना आवाहन करताना प्राध्यापक डॉक्टर व्ही एस निसर्गंध म्हणाले की, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये व्यावसायिक शिक्षणाला महत्त्व देण्यात आले आहे. देशातील जास्तीत जास्त तरुण कुशल व नवीन तंत्रज्ञान शिकून तयार झाला पाहिजे, यासाठी हे केंद्र मदत करणार आहे. पारंपरिक ज्ञानाबरोबरच आधुनिक ज्ञान घेण्यासाठी तरुण पुढे आले पाहिजे. या निमित्ताने आपल्याला कॉलेजमधील विद्यार्थ्यांना नाविन्यपूर्ण शिक्षण घेण्याची संधी मिळते आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यायला पाहिजे. शेवटी ते म्हणाले, आपणा तरुणांना कौशल्य विकासाच्या संधी उपलब्ध करून देणारी आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र नावाची अभिनव योजना असून यातून आपल्या कौशल्याचा विकास होऊन रोजगाराच्या अनेक संधी निर्माण होतील. त्यामुळे आपला आर्थिक प्रश्न सुटण्यास मदत होईल. आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर निवासराव वरेकर यांनी केले.